नमस्कार, Desk Marathi चॅनेलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थ तिथीला Ganeshchaturthi साजरी केली जाते. गणेश भक्त या दिवसाची आतुरतेने वाट बघतात. तसेच Ganeshchaturthi कधी आहे आणि ते त्याची मांडणी कशी करायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहेत. तर Ganeshchaturthi ही सव्वीस ऑगस्ट की सत्तावीस ऑगस्ट? भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीस सव्वीस ऑगस्ट दुपारी एक वाजून चौपन्न मिनिटांनी सुरुवात होत आहे आणि सत्तावीस ऑगस्टला दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी तिची समाप्ती होत आहे. उदयातिथीनुसार गणेश चतुर्थीचा सण हा सत्तावीस ऑगस्ट रोजी साजरा केला जाईल. तर आता आपण पाहणार आहोत गणेश मूर्ती स्थापनेचा मुहूर्त. पंचांगानुसार गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी सत्तावीस ऑगस्ट रोजीचा शुभ मुहूर्त आहे. सकाळी साडेसहा वाजेपासून ते साडेनऊ वाजेपर्यंत मुहूर्त असेल. सकाळी द अकरा वाजून दहा मिनिटापासून तर दुपारी साडेबारा वाजेपर्यंत असेल. दुपारी चार वाजेपर्यंत पासून तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत असेल. तर गणपतीची मूर्ती कशी असावी? गणपतीची मूर्ती शाडूच्या मातीपासून साकारलेली असावी. मूर्तीची उंची अधिकाधिक एक फूट ते दीड फूट उंच असावी. मूर्ती शास्त्रानुसार गणपतीची मूर्ती बनलेली पाटावर बसलेली, डाव्या सोंडेची आणि नैसर्गिक रंगाचा वापर करून साकारलेली असावी. आता आपण पाहणार आहोत गणेश मूर्तीची आसनावर स्थापना कशी करावी. गणेश मूर्तीच्या पूजेसाठी पूजेपूर्वी त्या ज्या पाटावर मूर्तीची स्थापना करायची आहे त्यावर तांदूळ ठेवल्यानंतर मूर्ती ठेवावी. आपापल्या प्रथेप्रमाणे थोडे तांदूळ किंवा तांदळाचा लहानसा ढीग करावा आणि त्यावर मूर्ती ठेवावी. गणेश मूर्तीचं मुख कोणत्या दिशेला असावे? गणेश मूर्तीचे मुख पश्चिम दिशेला असेल अशा पद्धतीने मूर्तीची स्थापना करावी. पूजा करताना आपले मुख पूर्व किंवा उत्तर दिशेलाच असेल याची काळजी घ्यावी. गणपतीची पूजे साहित्य काय आहे ते आता आपण पाहणार आहोत. हळद कुंकू, गुलाल, रांगोळी, फुले, दुर्वा, तुळशी, बेल, विड्याची पाने पंधरा, गुळ खोबरे, पंचामृत म्हणजेच दही, तूप, दूध, मध, साखर, शेंदूर, गंध, जानवे, कापसाची वस्त्रे म्हणजे गण गणरायांसाठी लाल रंगाची, कापूर, उदबत्ती, श्रीफळ, खारीक, बदाम, फळे, सुटी नाणी पाच रुपयांची दक्षिणा.
त्याचबरोबर गणपतीच्या पूजेसाठी वीस एकवीस फुले लागणार आहे, तर ती कोणती? जास्वंद, पांढरे कमळ, मधुमालती, जाई, सोनचाफा, केवडा, बकुळ, सुपारी, उंडी, नागकेशर, मोगरा, धोत्रा, कन्हेरी, प्राजक्त, चवई, नांदुरकी, गोविंद, मोहर, शतपत्र, नानाविध, तांबडे कमळ. तर आता आपण गणपतीच्या पूजेसाठी एकवीस पत्रे ती कोणती ते पाहणार आहोत. दुर्वा, मधुमालती, बोरीचे पान, बेल, माका, धोत्रा, आघाडा, तुळस, डोलरी, कन्हेर, शमी, अर्जुन सादडा, रुई, जाई, विष्णुक्रांता, डाळिंब, देवदार, केवडा, मोरवा, पिंपळ, अगस्ती अशी पत्री पाहिजे.